जनता फक्त काम आणि कामच बघते. सामान्य लोकांच्या घरापर्यंत जाऊन त्यांचे प्रश्न सोडवणारा रवी रवींद्र धंगेकर आणि लोकांच्या वाईट काळात उभे राहणारा हा असा रवींद्र धंगेकर भाऊ.
हे आता विरोधकांचं कामच आहे, ते ट्रोल करणं विरोधकांचं कामच आहे.
कामाच्या बाबतीत खूपच हे स्ट्रॉंग आहेत ते.
बहुतेक ठिकाणी खूप कामं केलेली आहेत त्यांनी. शिक्षणापाशी काय आहे तेव्हा?
कालपासून काँग्रेसचे आमदार आणि लोकसभेचे महाविकास आघाडीचे आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांना सोशल मीडियावरती अशिक्षित उमेदवार असं अ, म्हणून ट्रोल करण्यात येत आहे. तर अ, आपण आता पुणेकरांच्या काही प्रतिक्रिया घेणार आहोत की नक्की अ, उमेदवार म्हणून त्यांच्या कामाकडे पाहिलं पाहिजे की त्यांच्या शिक्षणाकडे पाहिलं पाहिजे, काय वाटते पुणेकरांना, आपण पाहूयात. ताई, काय सांगशील, काय वाटते तुला, अ, एक उमेदवार म्हणून तो शिक्षितच पाहिजे का की त्यांचं काम देखील प- बघायला पाहिजे?
पहिली गोष्ट तर ही आहे की ते शिक्षित आहेत का अशिक्षित आहेत हे ठरवण्याचा अधिकार त्यांना कोणीच दिलेला नाही आहे. जे त्यांना ट्रोल करतात त्यांना कोणीच अधिकार दिलेला नाही आहे. आणि हो, जरी ते अशिक्षित असले तरी जो शिक्षित उमेदवार आहे त्यापेक्षा आम्हाला अशिक्षित उमेदवार हा योग्य वाटतो, कारण अशिक्षित असून सुद्धा ते आज लोकांच्या दारापर्यंत जातात, आहे लोकांना ते मदत करतात आहे. आज लाखोंची बिलं माफ करणारे रवींद्र धंगेकर, आज लोकांच्या आज जनसम सामान्य लोकांच्या घरापर्यंत जाऊन त्यांचे प्रश्न सोडवणारा रवी रवींद्र धंगेकर आणि लोकांच्या वाईट काळात उभे राहणारा हा असा रवींद्र धंगेकर भाऊ, भाऊच म्हणते, ते माझे भाऊच आहेत. तर असे शिक्षित उमेदवार जे असतात त्यांना शिक्षण असून सुद्धा जर एवढी म्हणजे अक्कल नाही आहे, अक्कलच नाही आहे त्यांना की ते लोकांना मदत करू शकत नाही किंवा स्वतःला ते बडे नेते म्हणून घेतात आणि जे खासदारकी त्यांना खासदारकी हवीशी आहे, तर मला फक्त त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही कधी लोकांच्या दारापर्यंत जाऊन काम केलंय का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस हे बडे नेते महा महापौर ह्या पदावर होते त्यावेळेस कोविडच्या काळांमध्ये अनेक लोकांना खूप सामोर समस्यांना सामोरे जावं लागले लागलं आहे, त्यावेळेस पण त्यांनी काय केलं हे मी प्रश्न विचारते. त्यामुळं मला एवढंच म्हणायचं आहे की अशिक्षित असू किंवा शिक्षित असू, पण जनता ही सध्या काम बघती. त्यामुळं जनता ही काही वेडी नाही आहे. तुम्हाला तुम्ही जनतेला वेडे समजू नका, जनता फक्त काम आणि कामच बघते.
नक्कीच जनता ही फक्त काम बघते असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, तर तिथं शिक्षित उमेदवार पाहिजे की अ, न शिकलेले देखील चालेल?
जेव्हा निवडणूक आयोगाने त्यांना उमेदवार म्हणून जाहीर करताना ते शिक्षित आहेत का अशिक्षित आहे हे बघितलं नाही, तर तुम्ही कोण आहे त्यांना अश अशिक्षित म्हणणारे, हे मला त्यांना विचारायचे. त्यांचं काम बघा, त्यांचं शिक्षण बघू नका, हे मी सांगेन.
काकू, अ, रवींद्र धंगेकरांना अशिक्षित उमेदवार म्हणून ट्रोल केले जाते, त्यांचं काम बघायला पाहिजे की त्यांचं शिक्षण?
नाही. रवींद्र धंगेकरांचं कामच खूप चांगलं झालेलं आहे. ते त्यांच्यामुळे त्यांचं कामच व्यवस्थित आहे हे आम्हाला सगळ्यांना आवडतं.
हां. परं हां, परंतु विरोधकांकडून त्यांना अशिक्षित उमेदवार म्हणून ट्रोल केलं जाते, चिडवलं जाते.
हे चुकीचं आहे त्यांचं म्हणणं. नाही हे करायला पाहिजे त्यांनी.
हं.
कामाच्या बाबतीत खूपच हे स्ट्रॉंग आहेत ते.
धंगेकरांना अशिक्षित उमेदवार म्हणून ट्रोल केलं जातंय. काय वाटतं लोकसभेच्या निवडणुकीत असेल किंवा अ, एक राजकीय नेता म्हणून अ, फक्त शिकलेलाच उमेदवार पाहिजे की न शिकलेला देखील कामे करू शकतो?
नाही, न शिकलेला पण कामं करू शकतोय, फक्त त्यांचा संपर्क पाहिजे आणि धंगेकरांचा संपर्क भरपूर प्रमाणात आहे, त्याच्यामुळे ते कामं करतातच लोकांचे. आता पंचवीस वर्ष झाले ते नगरसेवक आहेत पुणे महानगरपालिकेचे, त्यामुळे त्यांचा संपर्क भरपूर आहे आणि कामाची करण्याची पद्धत वेगळी आहे. कोणी जरी सर्वसामान्य माणसांनी जरी फोन केला तरी ते अवेलेबल असतात.
बरोबर आहे, पण त्यांना आता विरोधकांकडून ट्रोल केलं जातंय सोशल मीडियावर की ते अशिक्षित आहेत, आठवी पासच आहेत.
हम्म. आहे, आता विरोधकांचं कामच आहे ते ट्रोल करणं, विरोधकांचं कामच आहे, पण त्याचा काय उपयोग होणार नाही. ते काम करणारा माणूस महत्त्वाचा पाहिजे. जरी शिकलेला असला माणूस तरी सर्वसामान्य माणसात मिसळत नाही. हे कमी शिकलेले माणूस असून सर्वसामान्य माणसांच्यात मिसळतात आणि सर्वसामान्य माणसांची कामं करतात. बऱ्याच जणांनी प्रचार पण केलेला आहे त्यांचा की कामं धंगेकर चांगलं कामं करतात म्हणून. अजितदादा असेल, शरद पवार साहेब असतील, त्यांनी प्रचार केलेला आहे त्यांचा की चांगलं काम आहे. सुप्रियाताईंनी केलेला आहे प्रचार की
त्यांच्या शिक्षणामुळे त्यांच्या मतांवरती काय परिणाम पडेल का, काय वाटतं?
नाही, काही नाही, काही नाही, तसं नाही प प- परिणाम पडणार. उलट ते जनसामान्यात मिसळतात सर्व माणसांच्यात. कमी शिक्षण असलं तरी बी सर्वसामान्य माणसांत ते मिसळतात जास्त, त्यामुळे काय त्याचा परिणाम नाही पडणार. त्यांच्या उलट संपर्क जास्त वाढ वाढतोय त्याच्यामुळं, माणसात मिसळण्यामुळं.
आता आपल्यासोबत काही आजी देखील आहेत. अ, आजी, मतदान करता का तुम्ही? ह्याच्या आधी केलंय का?
नाही.
मतदान नाही केलं?
नावच येत नाही माझं.
त्यांचं कार्डच येत नाही.
मतदानात ना का बरं?
कार्डच येत नाही मला.
तुम्ही कुठले आहेत?
अं, बारामती माहेर माझं बारामती.
बारामती का? हां हां, बरं बरं. अ, आजी, तुम्ही करता का मतदान?
हो, मतदान होतं आमचं.
मग आता रवींद्र धंगेकर माहितीत का?
हो, माहिती आहे.
हां, मग त्यांना आता ते आठवी पास आहेत म्हणून त्यांना अ, चिडवलं जाते विरोधकांकडून, तर तुम्हाला काय वाटतं, त्यांचं शिक्षण बघायला पाहिजे का काम?
त्यांचं कर्तव्य काय काय त्यांनी सुधारणा केल्या ते बघायला पाहिजे. शिक्षणाचा काय उपयोग आहे बघून?
हां.
शिक्षणामुळे काय नडत नाही. त्यांनी काय काय केल्या सुधारणा ते बघायला पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर. तुम्हाला माहिती का त्यांच्याबद्दल काय?
नाही जास्त माहिती, पण अ, का आमच्या इथं या वॉर्डमध्ये आहे, त्यांचं नाव आहे.
हां हां. हां हां.
सगळीकडे पाट्या लागतात त्यांच्या.
हां हां हां.
हं.
तुम्हाला काय वाटतं आजी? अ, हां, त्यांचं नाव बघायला पाहिजे, त्यांचं शिक्षण बघायला पाहिजे का काम?
हां, काय? नाही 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 त्यांचे का कामं ब बघायला पाहिजेत.
हां. तुम्हाला काय वाटतं?
त्यांची कामं बघायला पाहिजे. शिक्षणापाशी काय आहे? आणि ते करतात कामं, मला असं ऐकायला पण मिळाले.
हां. हां हां हां.
बहुतेक ठिकाणी खूप कामं केलेली आहेत त्यांनी आणि त्यांचं हे पण चांगले आहे.
तेच निवडून येतील.
शिक्षणापाशी काय आहे तेव्हा?
हां हां. काय वाटतं तुम्हाला?
कामाबद्दल पाहिजे.
हां, काय वाटतं तुम्हाला, निवडून येतील का धंगेकर?
निवडून सुद्धा येऊ शकतील इतकी कामं त्यांनी केलेली आहेत.
बरोबर आहे. तुम्ही मतदान करता तर त्यांना करणार का?
खूप चांगले केले. करणार, करणार.
नक्कीच. तुमचं काय म्हणणं आहे?
हां हां, तेच त्यांनाच मतदान करणार.
करणार करणार.
हां.
म्हणजे धंगेकरच निवडून येणार वाटतंय का तुम्हाला?
हां हां.
हो हो हो, नक्की नक्की येणार, येणार, नक्की येणार.
ओके, तुम्हाला काय वाटतं काका? अ, धंगेकर
धंगेकरांचे कामच चांगले आहे आणि पहिल्यापासून काँग्रेसच चाललेले म्हणून त्यांनी कामच तसे केलेले आणि त्यांचं असं नाही आहे का ते रुबाबात रुबाबात फिरतात काय नाही.
हम्म. हम्म.
प ग असं त्यांचे तिथंच एरियामध्ये ते टू व्हीलरवर म्हणा का असं चालत म्हणा, जिथं ना तिथं त्यांनी कामं असे स्वच्छ केलेले.
हम्म, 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 हम्म.
पण लोकांना काय वाटतं आहे का दुसरे कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे.
बरोबर आहे. सर्वसामान्यांचा नेता म्हणून धंगेकरांना ओळखलं जातं, पण आता विरोधकांकडून त्यांच्या त्यांना ट्रोल केलं जातं की ते अशिक्षित आहेत, आठवीच पास आहेत आणि पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, तर तिथं अशिक्षित उमेदवार अ, जर निवडून आला तर अ, चालेल का?
धंगेकरसारखा माणूस आहे ना आत्ता सध्याला कोणच नाही आहे.
हम्म.
त्यांनी एवढं काम चांगले केले ना न नग नग नगरसेवक असताना, आता ते आमदार पण झाले, ते मध्ये आमदार पण केले, तर त्यांनी काम एवढे भरपूर केले की त्यांचे काम बघण्यासारखे आणि निवडून शंभर टक्के येतील ते.
हम्म. हम्म. नक्की, म्हणजे पुण्याचा खासदार धंगेकर का?
हो, शंभर टक्के.
नक्कीच सर्वसामान्यांना अ, सर्वसामान्यांना मदत करणारा नेता म्हणून त्यांना ओळखलं जातं, तर त्यांचं शिक्षण नाही तर त्यांचं काम आपण बघायला पाहिजे असं पुणेकरांचं मत आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks, Pune.